Good morning, welcome to the new vlog. आजचा ब्लॉगची सुरुवात तर मी करते आणि आज जरासं खूप लेट झालं आहे. नाश्ता वगैरे तर झाला आमच्या तिघांचा पण करून, पण जेवणाची तयारी अजिबात झाली नाही आहे. सो मी आता जेवणाची तयारी करते. इथे काहीतरी मी आता पीठ मळायला वगैरे घेईन, बाकीचं पुढे बघू काय काय करायचं ते. आणि इकडे मॅडमचा आजकाल काय माहिती गाणी बघायचा एवढा मूड असतो, उठल्यापासून गाणी लावून द्यायची की ती गाणीच बघत असते. बुगो मिस्टर, नाश्ता पाणी झाला का? बायकोने दिला का नाश्ता पाणी?
<laughs> बायकोला दिला नाश्ता पाणी.
अरे बापरे, काय बनवलं बायकोला? हा?
हा?
काय बनवलं बायकोला?
हुशार.
अरे बापरे. चला तर आपण आपला किचनची ड्युटी करूया. मी आता पीठ मळायला घेते.
गाव ह्यांच्याकडे गाव कुठे नाही तर ह्यांच्या गावी गाव असतात.
हा, घे. हा, हा.
काय करतो?
येस. तर मगाशी दाखवल्याप्रमाणे मी बोलले जेवणाला मला खूप लेट झालाय, तुम्ही जेवण बनवू काय? तर मगाशी तर पीठ मळून घेतलं ते तुम्ही बघितलं. नंतर मी कुकर पण लावला आणि वांग भाजताना बघितलं. तर मी आता वांग भाजते, ते वांग भाजून झालंय तर मी वांग्याचं भरीत करते. अचानक प्लॅन झाला, कारण का काय बनवायचा हा विचारच होता मला की काय बनवू, कारण का भाजी पण घरात नव्हती. 2-3 दिवस सारखं बाहेर बाहेर जाणं होतं, त्याच्यामुळे काहीच भाजी वगैरे घेता नाही आली. सो फटाफट मी झेप्टो ऑर्डर केलं आणि वांगी मागवून घेतली. त्याचबरोबर माझे टॉमॅटो वगैरे पण संपले होतं, दूध नव्हतं, सो ते पण सगळ्या गोष्टी मागवून घेतल्या. हर्ष एडिटिंग होईपर्यंत माझं जेवणाचं होऊन जाईल, कारण का कुकर लावलं, फक्त डाळ फोडणीला द्यायची आणि वांग्याचं भरीत आणि चपाती बनवायची. 15-20 मिनिटामध्ये हे सगळ्या गोष्टी होऊन जातील ना. बघू, जा तू खाऊन घे जा. हा, फ्रेंड्सना दिलंय. ओके, खातील फ्रेंड. जा तू, जा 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 जा.
थांब बेटा, बेटा थांब, बेटा थांब, बेटा थांब, लागेल तुला, एक सेकंड. कसं काय रे हे अडकू शकतं कानात? कसं पण हे अडकू कसं शकतं कानात? काय करत होती हे? कशाला तसं म्हणजे मुद्दामून करते?
Lunch is ready. मस्तपैकी डाळ भात चपाती आणि वांग्याची भाजी.
1 2 3 स्टार्ट.
तिथे रेस चालू आहे. कशी बनली भाजी पूजी?
तिखट झाले.
पाऊस येतोय ना, भिजायचं? अरे आपण गपचूप बाहेर जाऊया, मम्माला नको सांगायला, गपचूप जाऊया. अरे बापरे, चमचा लपवून टाक, चमचा लपव, लप. तुला हुशार आहे ना तू, माझ्या पुढे लपवणार नाही. काय करते, फेकून देतो. आपण पावसात भिजायला जाऊया. गेला पाऊस. ते बघा त्या लाईट मध्ये दिसतोय थोडा थोडा पाऊस येताना. आहे आहे पाऊस आहे. चला जाऊया. हा तू ते चमच्यात पाणी घेऊन माझ्या अंगावर टाकलं. त्यात बेटा पावसात तीच चप्पल घालायची असते. बरं मग ही नको तर ही दुसरी वाली घाल. थांब, ही वाली घाल. हा तू काय खाणार आहे? मेडिकल मधून Puja ची कमरेवरची गोळी आणायची, पण ह्या मेडिकल मध्ये नाही भेटणार. भेटलीच तर ठीक, नाही तर मग तिथं जाऊन आणावी लागेल. काय? हा चल. कचऱ्याची पिशवी कोण पकडणार? ते तू पकडशील? मग छत्री पकडशील? तर पुढे टायर लावून देऊ छत्रीला. हा चल, शाबाश. बेटा जमतंय का उचलायला? काय बाप रे, उचले उचले उचले. किती एक्साइटमेंट बघू पावसासाठी. एक काम करूया आपण, इथे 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 ठीक आहे. आपण एक काम करूया, आपण छत्रीच नको उघडा, आपण भिजूया बाहेर जाऊन, ठीक आहे? हा छत्री उघडायची ना? ओके हा उघडूया छत्री. भिजायचं की नाही भिजायचं? भिजायचं? चलो.
<laughs> हात पकड. काय होतंय, काय होतंय? इथं उभी राहा, इथं उभी राहा, इथं उभी राहा, इथं उभी राहा. मी कचरा टाकून आलो. ओके. तिला खूप मजा येते पावसात, माझ्यापेक्षा पण जास्त. बघा, कुत्र्यांनी डब्बा बिब्बा सगळा पाडून टाकला. भिजायचा? हात पकड. अरे हो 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 हो. काय काय <laughs> एवढी मजा येते बघू. डान्स बिन्स करायचा तुला? आता मम्माने बघितलं ना आपल्याला, आपण भिजलं तर ओरडणार ते आपल्याला. बाय. तुला मजा येते? एक सेकंड थांब, बोल त्यांना, थांब थांब. चला, एक बरं आहे की आयफोन आहे. आयफोनला पण थोडाफार तरी पावसात हा भिजायला मजा येते. हा बघितलं, असं पाहिजे व्यक्ती ज्याला पावसात भिजायला मजा येईल, आहे की नाही बेटा? काय हवंय, काय हवंय, काय? छत्री? अच्छा, ते दुकान आहे ना पाठी, ते रिपेअर करतात बेटा. मला नको, आपल्याकडे आहे ऑलरेडी. छत्री उघडू, छत्री उघडू. <laughs> पाऊस येतोय, पण तुला तर भिजायचंय बोललीस ना तू. काय छत्री खोलू? अरे तू पकडलं तर कसं होणार बेटा? हे बघ, छत्री ओपन करायला लावली ना मला तू. पहिला आपण मम्माची गोळी घेऊया, ठीक आहे? चला, लकीली आपल्याला मेडिसिन इथंच भेटलंय. मला वाटलं आता डायरेक्ट डॉक्टरच्या इथं जावं लागेल, because हे त्या जिथं आपण ट्रीटमेंट केलेली पार्टीची तिथेच अवेलेबल होती. उचल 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 छत्री. काय पाहिजे? काय ह्याला काय बोलतात? छत्री. री बोल, री री बोल, री री, छत्री छत्री बोल. बघी, तुझ्या एवढीच आहे बेटा का तुझ्यापेक्षा पण मोठी आहे? साईड ह्याला इथं उभा राहू दे थोडा टाइम, ठीक आहे? तुला कोणत्या पुरीत पाहिजे? पाणी ती गोलवाली पुरी ना? भैया जी, वो गोल वाला पुरी है ना, उसमें दे दो शेवपुरी.
शेवपुरी नहीं चाहिए?
रिक्वेस्टवर ते गोलपुरीमध्ये आता बनणार शेवपुरी. आपल्याला एक मेन इश्यू होता बरं का, तसं पण आपल्या आसपास दुकानं नाही आहेत जास्ती, थोडंसं 10-5 मिनटं पुढे चालतच यावं लागतं. बट हार्डवेअरसाठी थोडं लांब ट्रॅव्हल करायला लागत होतं डायरेक्ट मार्केटमध्ये. बट लकीली आपल्या इथे जवळपास एक आता ओपन झालं आहे हार्डवेअर आणि इलेक्ट्रॉनिकचं, त्यामुळे आता तो ट्रॅव्हल जरा वाचेल, है ना? है की नाही? नको, मला नको पुरी, मी घरी गेलो पुरी खाणार आहे. कधी कधी जिद पुढे आपण काहीच नाही करू शकत शिवाय ऍडजस्टमेंट आहे. बघा अशी हे मी वरतून पकडलंय आणि खालून काय खुशी भेटते. इथे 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 सरळ हळू बेटा, पाय सटकेला. बुबो बघ बघ, बोललेलो तुला, बोललो होतो नाही धडपड करायची, समजलं? वाजव. ते दरवाजा उघडला ना,
भिजून आलीस? भिजून आलीस?
हात पाय धु. बाप्पा बेटा, तू गाणं ऐकायचं, आपण जेवताना काहीतरी पिक्चर विक्चर बघितला पाहिजे ना.
जेवताना मूवी बघायचा असतो. हा हा.
जेवण करून घेतो आपण रात्रीचा आणि मी चाललोय मूवीला. 10:30 10:15चा मूवी आहे, थोडासा वेळ आहे अजून. दोघी घरीच राहतील, मी अंथरूण वगैरे टाकून देतो पटपट. आणि त्यासोबत कोण येतं पिक्चरला? मग मला विचार जाऊ शकते का?
भाव्याने पहिलं जेवलं ना पटापट तर भाव्या जाऊ शकते. हा, ह्याच्यापेक्षा अजून चांगला ड्रेस घाल.
ए हे घालून भिजणार सगळं बाहेर. पाऊस नसता तरी छान होतं बेटा, पण हे भिजणार खाली. आज पाऊस पडला ना बाहेर, मग जमिनीवरती भिजणार बेटा ते.
बाय बाय. लावेन ना नंतर जेव.
ए कशाला ते बाहेर निघताना लावलंच पाहिजे असं जरुरी नाही. आणि कमेंट पण आली पूजा, त्याची लिंक भेटेल का किंवा ते कोणतं लिपग्लॉस आहे ते समजेल का करून, तर ते सांग तुझ्या अकाउंटनेच कमेंट करून. ओके चला आपण जेवून घेऊ मस्तपैकी. दुपारी बनवलेली वांग्याची भाजी तर एक नंबर झाली. पावसातून भिजून आलोय खरं, मला वाटलं थंड थंड वाटेल, बट सारखा घामेच चाललाय.
केस पुसले आपण बाहेरून आलो, पण मला घाम येतो ना सारखा.
तुला काय वाटतं, हर्षने जायला पाहिजे?
बेटा तसं पडणार बेटा.
बुग्गू. आणि हे असं केलंय.
ते टी शर्ट भिजलेलं मग असं पावसात, म्हणून असं.
आणि या टॉवेल हा जाडवाला का काढला? टॉवेल सगळे संपले त्याच्यातले, कपाटातले.
कशातले?
हा इथे एक ऑरेंज वाला आहे.
मला हा टॉवेल आवडतो. हा मला तो नाही दिसला. मला आवडतो टॉवेल तर मी यूज कर.
आवडतं, धुणार तू?
हो.
पण आता तो ऑरेंज मी धुवून ठेवला होता, त्याला चांगलं हे लावलं होतं.
मग धुवून ठेवलेला तर मग काय टॉवेल आपण दुकानात ठेवायला आणलाय?
हर्ष, त्याच्यामध्ये तुझे मोठे मोठे हेच आहेत ना, फक्त मोठे मोठे आहेत ना, ते मी काढून ठेवलेत वरती. तिथे एका साईडला पूर्ण टॉवेलचं सेक्शन आहे.
तुला माहिती मी हा टॉवेल यूज करतो ग्रेवाला हमेशा. मी हा यूज करतो. हा दुकानात ठेवायला आणलाय तर मग काय करणार आपण?
तिचा टॉवेल माहिती का लोंबतोय?
ते मला काय माहिती, ते तिला विचार. बघू टॉवेल का इथे टाकलाय.
आता तिच्याकडे टाकलं तर ते पुन्हा ती लोळवत बसणार. तू हे कर ना.
उचल तो टॉवेल लवकर उचल.
हे काय म्हणते, आता जरुरी आहे जायला?
हा मग आपण मूवी मिस नाही करायचा.
एवढं काय मूवीचा क्रेज आहे?
मला आहे
टीव्हीवर पण येईल ना थोडे दिवसात, तेव्हा बघायचा. तोपर्यंत हा पण एक तर नवीन सिरीजच वगैरे आहे.
पण मला बघावंसं वाटतो मूवी. मला एक फील आवडतो तो थिएटरमध्ये बसण्याचा.
अरे पण ते कशाला, आपण याच्यासाठी पण पैसे घालवतोच ना चॅनल मध्ये, मग तेच बघायचं ना.
हा पण हे वेगळं आहे. मूवी मध्ये कसं एक एक्सपिरियन्स, मूवीचा एक्सपिरियन्स भेटतो आपण थिएटरमध्ये बसून.
अरे प्रत्येक वेळी एक्सपिरियन्स घेतला असं काही नाहीये हर्ष.
तसं तुला वाटतं ना. काय भलतं सलतं तर नाही काय करायला चाललो, फक्त पिक्चर बघायला चाललो.
अरे भलतं सलतसा प्रश्नच नाहीये, पण प्रत्येक वेळी नवीन आला कोणता मूवी का ह्याने बघायला जावं, म्हणजे नाव लिहिलंय का हर्षल गायकवाड यांनी नवीन मूवी आला का बघायलाच जावं.
आवडीची गोष्ट काहीतरी केली पाहिजे. काय कोणत्या टॉवेल साधा आवडीचा मला वापरता येत नाहीये आणि बोलतो आवडीच्या सगळ्या गोष्टी करतोस तू.
आवडीच्या गोष्टी सगळ्याच करतोस तू. तिखट खातोस,
कमाल आहे. मम्मा जोक मारते का रे बेटा? नको घालू ते तोंडात नको.
घालशील तोंडात?
मी चाललो बेटा पिक्चर बघायला, तू आता घरी आहे मम्मा सोबत.
तू तोंडात घालणार आहेस ते?
बंद कर बेटा, हे बंद कर.
राग 10:38 झाले आहेत.
हा मग 10:50चा मूवी आहे, 10:50चा पिक्चर.
मिस होणार तो.
कशाला मिस होणार? तुला पाहिजे असं मिस झालं पाहिजे.
हा.
अंथरूण टाकताना बेटा सारखं मध्ये मध्ये आल्यावर कसं करणार? मला दुसरं पण काम आहे काहीतरी निघायचं.
10:45चा मूवी आहेच नाही.
हा हॉलिवूड मूवी आहे, तो बघायला चाललोय.
मध्ये मूवीच नाही 19 तारखेचा.
तू कोणता पिक्चर बघते आता? थांबायचा नाही, ते थांबायचा नाही.
हा.
तुझी वाट थांबून थांबून, तुझ्यासाठी थांबून थांबून तो पिक्चर निघून गेलाय थिएटर मधून. आता फक्त एक का दोनच शो बाकी आहेत त्याचे.
ए सु, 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 सु. कर कर कर, तिकडे जा, तिकडे जा.
बेटा बाहेर आहे, अंथरुणाच्या बाहेर आहे सुसू करायला. 10:40 इथेच झाले. पूजा गेले वॉशरूमला. मी निघणार होतो बट आता 5 मिनिटं लागतील थिएटर पोचता पोचता मग मूवी. तसं पण मला खास काही इंटरेस्ट नाही. हॉलिवूडचा मूवी आहे तो, म्हणजे डेथ काय काय भाव्या तर जाऊन आली, मम्मा गेली ना आता. हा भाव्या चुचूला जाऊन पण आली. ओके काय हा तू पाणी नाही टाकलं वॉशरूमला गेल्यावर? मम्मी टाकेल आता. Final destination blood line movie बघायला जात होतो मी. 10:45चा आहे. Final destination blood line 10:45. मला बघायचं होतं ॲक्च्युली, आता थांबायचं नाही. बट होतं काय की संध्याकाळचं पाणी आणि इकडं आपले जवळपास थिएटर आहे, ते बरोबर आपलं पाणी याच्या टायमिंगला सगळं शो होता, म्हणून आपल्याला आता थांबायचं नाही, बघताच आला नाही. तो उद्याच जातो मग, आता थांबायचं नाही बघायला. तू येणार आहे माझ्यासोबत मूवी बघायला? पिक्चरचं नाव काय माहिती आहे? आता थांबायचं नाही. काय नाव आहे? हा, आता थांबायचं नाही. मी बोलतोय तसं रिपीट कर ना बेटा, बोल. आता थांबायचं नाही. हा. तो पिक्चर बघायचा मला, तो मी उद्या जाईल. आता थांबायचं नाही. अरे बापरे, तर बरोबर घाबरून थांबणार नाही रे कोण पण.
No.
Okay, Puja prank करूया. मी गेल्याचा तिला वाटेल की मी गेलोय बरोबर.
चालू कोणी केला? चालू कोणी केला? बंद कर पहिला, पॉज कर. हर्ष गेला. त्याला एक ना पिक्चरचं काय एक तर वेड लागलेलं असतं, सांगून जाण्याची पद्धत पण नाहीये की जायचंय करून. रोज पिक्चर बघायचा असतो त्याला, रोज सोडलं पिक्चर बघायला काही कमी नाहीये. तुला जायचं होतं, तू पण जायचं होतंस ना.
तिला माहिती नाही, माझ्या वाटेला. चुप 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 चुप.
भाव्या, भाव्या, भाव्या. आणि मला बोलायचं जाताना सांगत नाही, कधी विचारत नाही, हे नाही ते नाही, आला नाही, पलाना नाही, आणि स्वतः काय?
चुप ना बाबा, तू चुप. चुप असतो.
कोण आलं? दरवाजा उघडाच ठेवून गेलाय. काय बाई माणूस आहे, दरवाजा बंद होता.
पूजा, पूजा.
ए लागेल.
मी आता चावी बघितली, त्याच्यावरून मागे फिरून काहीतरी बोलले.
अरे कंटाळा आला, जाऊ दे म्हटलं, तू एवढं बोलतीसच, नको तर नको. अजून जरा चांगलं करता आलं असतं, बट एक जण होतो कोणतरी मध्ये मध्ये सारखं. बट उद्या आपण जाऊ मूवीला, आता थांबायचं नाही. हो बेटा, मला मूवी बघायचा आहे. आता थांबायचं नाही, उद्या दुपारचा शो आहे, आपण दोघं जाऊया. <laughs> तुझ्या 100 पप्प्या घेऊ शकतो आम्ही, समजलं का? आता जस्ट कमेंट्स गो थ्रू करत होतो तेव्हा प्रशिकची कमेंट दिसली. Prashik, happiest birthday to Tatakshu. Tatakshu बेटा, happiest birthday, enjoy your day आणि खूप सारी स्टडी कर, खूप सारा सक्सेस हासिल कर लाईफमध्ये आणि एन्जॉय करत राहा.
तो केवढा मोठा असेल, तू केवढा मोठा असेल तुला काय माहिती? तो Bhaavya एवढा असेल तर काय स्टडी करेल? तू चांगला खेळत होतास तू. Happiest birthday.
Yes, enjoy your day. Happy birthday करा दादाला. हॅपी बर्थडे तताक्षू दादा. नाही,
समोरच्याकडे सकाळची किती माणसं येतात, ते घेऊन जातील.
ते भिजले म्हणून मी बाहेर ठेवले, आणतो आतमध्ये.
मग बाथरूम नाही आपल्याकडे, बाथरूम मध्ये अडकवायची. तू पावसात भिजली का? भिजली विचारलंच मला भिजू काय करून?
मग मला सांग भिजली की नाही? अरे का घाबरते? मग मला सांग, बोल मी थोडस भिजले. केवढं? थोडस भिजली बोल, थोडस भिजली बोल,
कुठे गेला तो? चमचा दे, मग भिजणार पुन्हा.
थोडस भिजणार बोल, थोडस बोल, थोडस भिजणार <laughs> बोल.
चमचा देतो.
अरे, भीती वाटते माझ्या बरोबर. भीती काय वाटते? भीती.
तर एवढा ब्लॉग बघितला त्यासाठी thank you so much. आज माझं ऐकून तरी गेला नाहीये मूवी बघायला. उद्या गेला तर मी पण जाईन बहुतेक, दुपारचा असेल तर. बघितली Bhaavyaची पहिली पावसातली तुम्ही अशी मजा, पण मला तरी नाही आवडत तिने असं पाऊस. तर एवढा ब्लॉग बघितला त्यासाठी thank you so much. भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Take care, bye bye.
Bye bye friends, have a great day, bye, take care. बोल तोंडाने बोल, उद्या भेटूया. हा हा माझे.
भेटूया, बाय बाय.